Ahmednagar शहरातील सावेडी या ठिकाणी असलेल्या हजरत सय्यद हाजी हमीद शाह रहमतुल्लाह यांचा संदल उरूस निमित्त राजेंद्र कोठारी महाराज आणि पारनेरचे विजय आवटे, तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकरे यांच्या हस्ते चादर अर्पण करून प्रार्थना करण्यात आली आणि मोठ्या उत्साहामध्ये संदल उर्स साजरा करण्यात आला. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
या संदल उरूस निमित्त दर्ग्यात धार्मिक प्रवचन करण्यात आले. सावेडी सिव्हिल हडको या ठिकाणी हजरत सय्यद हाजी हमीद यांच्या दर्ग्यावर महाप्रसाद वाटप करण्यात आला. तसेच संदल उरूस निमित्त दर्ग्यावर आणि परिसरात आकर्षक रोषणाई करण्यात आली. यावेळी दिनांक आठ फेब्रुवारी रोजी भव्य भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच यावेळी दर्ग्यामध्ये कव्वालीचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला आहे. हजरत सय्यद हाजी हमीद रहमतुल्ला आले यांचा संदल दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यामध्ये सर्वधर्मीय भाविक दर्शन घेत हा उरूस उत्साहात साजरा होत असतो. यावेळी हाजी साबीर अली, राजेंद्र भाऊ कोठारी महाराज, तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कोकरे साहेब, पोलीस उपनिरीक्षक मुजावर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माणिकराव विधाते सर, माजी महापौर अभिषेक कळमकर, नगरसेवक कराळे, पारनेरचे विजय आवटे, सय्यद गालिबली, चकलंबा शरीफचे मौलाना आणि भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
साबीरभाई शेख आणि माझं तसं लहानपणापासूनचं नातं आहे आणि आत्ताच आपल्या सन्माननीय वक्त्यांनी सांगितलं की भारत हा असा देश आहे की जिथे जात पात पंथ भेद गुण्या गोविंदानं नांदतो. मी तर म्हणेल की जात पात पंथ भेद हा माणसानं निर्माण केलेला विषय. भगवंतानं, अल्लाह तालानं, येशू बाप्पानं, झुलेलालनं सगळ्यांना मानव म्हणून जन्माला घातलं आणि या मानव म्हणून जन्माला घातलं म्हणून मानवाची जी माणुसकी हा गुणधर्म आहे, हा गुणधर्म या भारतामध्ये आपल्याला पदोपदी पाहायला मिळतो. जात पात आणि पंथ भेद हा विषय आपण निर्माण केला, मात्र या निर्माण केलेल्या विषयातनं देखील जेव्हा साबीरभाई शेख सारखे की जे कुठलाही धर्म, जात पात पंथ भेद पाळत नाही आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक गांजलेल्या त्रासात असलेल्या व्यक्तीच्या मदतीकरिता कुठलीही जात पात न पाहता उभे राहतात मदतीला, हेच खरं या भारताच्या या भारताच्या भूमीचं वैशिष्ट्य आहे.
खरं तर मी सुद्धा जातीनं जैन आहे आणि ते मुस्लिम आहेत, परंतु जात हा विषय कधी आमच्यामध्ये आलाच नाही, कारण आम्ही फक्त माणुसकी पाळतो आणि या माणुसकीच्या नात्यानं बाबांच्या या उर्सानिमित्त आपण सर्व इथे उपस्थित आहोत. सर्व जाती धर्माचे लोक आपण इथे उपस्थित आहोत. हेच या भारताच्या यशाचं गमक आहे, या यशाचं सूत्र आहे. मी बाबांच्या चरणी आजच्या या शुभदिनी इतकीच प्रार्थना व्यक्त करतो की साबिरजीभाई शेख व त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून जास्तीत जास्त सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक सेवा घडो आणि इथे येणाऱ्या प्रत्येक रंजल्या रांजलेल्याला योग्य तो मार्ग प्राप्त हो, हीच मी आजच्या या शुभदिनी प्रार्थना व्यक्त करतो. आणि साबीरभाईंनी मला इथपर्यंत बोलवलं, इतकं मोठं दिलं, त्याबद्दल मी त्यांचा शब्दशः ऋणी आहे.
परंतु या अनेक देशापैकी एकच असा देश आहे की ज्याचं नाव भारत आहे. या देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक खरं तर गुन्ह्या गोविंदा नांदतात. प्रत्येकजण आपल्या ज्या भावना असतात ते व्यक्त करण्यासाठी आपल्या दर्ग्यामध्ये जातात, मंदिरात जातात, चर्चमध्ये जातात, गुरुद्वारामध्ये जातात आणि म्हणूनच सगळ्या देशामध्ये भारत देश हा एक वेगळा देश आहे. आज या ठिकाणी सुद्धा आपण जर पाहिलं तर आपण अनेक प्रकारचे लोक या ठिकाणी उपस्थित आहोत आणि आमच्याकडेच पाहिलं तर अनेक पक्षाचे लोक सुद्धा या ठिकाणी आहेत. हे तर हे भारताची खासियत आहे की मंदिर मस्जिदमध्ये मात्र सगळे ते एक होतात. आता विजय त्यांचा स्वतःचा अनुभव सांगितला. आमच्या आणि जसे अभि म्हटला की दादांच्या आणि त्याचे संबंध होते, तसेच आमच्या आणि यांचे सुद्धा फार जुने संबंध आहेत. माझे सर अमित आहेत. अमित मुळे थोडंसं जास्त गर्व आला आहे. शाबीरभाईला जेव्हा आमची आठवण येते तेव्हा आम्हाला ते जेवायला बोलवतात आणि त्यांचं एक दिवस जेवण केलं म्हणजे खरं तर आठ दिवसाची आमची भूक मिटत असते. या ठिकाणी खरं तर आमचे राजीव सुद्धा आहेत, त्यांचा मित्र जावई आहे. अशा प्रकारचं सुद्धा एक आमचं नातं आहे आणि हेच खरं तर आपली कमाई असते की जेव्हा लोक आपल्याला प्रेमाने बोलवतात आणि कार्यक्रम सुद्धा सुद्धा जेव्हा फोन करतात, हीच आमची दौलत आहे असं मी मानतो.
दर्ग्यामध्ये आज आपण सर्वजण अतिशय आध्यात्मिक या पवित्र ठिकाण लहानपणापासून आम्ही बघत आलेलो आहे. याचं कारण असं आहे की बहात्तर साली ज्यावेळेस पहिल्यांदा माझे काका आदरणीय दादाभाऊ पळमकर साहेबांनी या परिसरातून निवडणूक लढवली होती नगरपालिकेची, त्यावेळेस प्रचाराचा नारळ फोडून तुम्हाला सांगता येईल तर त्या ठिकाणी इथून नारळ फोडून इथून दर्शन घेऊन समोरचे उमेदवार फार तगडे होते आणि आमच्या दादांकडे फक्त गवळीचा एक टांगा होता आणि त्याच्यावर प्रचार करून या बाबांच्या आशीर्वादाने ते इलेक्शन त्या ठिकाणी विजयी झाले. साबीरभाईंचं अनेक वेळा ज्यावेळेस आम्ही इथं आल्यावर त्यांच्या घरी या परिसरात, तर आता त्यांचं घर वात्सल्य इथंच आहे, अनेक चमत्कार सांगितलेले आहेत अनेक जणांना. आता विजू भाऊंनी एक सांगितलं, असे अनेक जणांना वेगळे वेगळे म्हणजे अतिशय वेगळे वेगळे अनुभव आलेले आहेत. तर एक प्रत्येक ठिकाणाचं देवाचं एक वेगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं असतं. फक्त आता आमच्यासारख्या तरुण पिढीने हे आध्यात्मिक याच्यामध्ये जाऊन, तुम्ही सर्व सिनियर मंडळी आहे, तर भविष्यात हे आमच्यावर जबाबदारी आहे की देवाचं कार्य कसं पुढे न्यायचं. साबीरभाईंचा मुलगा सोनू असेल, धाकटा मुलगा असेल, ते पण ह्या कार्यामध्ये अतिशय मग्न असतात. आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि.
आज दिनांक सात रोजी इस्लामी धर्माप्रमाणे शबे मेहराज असून सय्यद हाजी हमीदुद्दीन शाह रहमतुल्लाह अलैह यांचा संदल करण्यात आलेला आहे. ह्या प्रसंगी माननीय राजूभाई कोठारी, सनातन धर्माचे मोठे संत, याचबरोबर माणिकराव विधाते सर, त्याबरोबर माझे मित्र विजय आवटी, पारनेरचे आमचे मित्र, माजी नगराध्यक्ष, तसेच अभिषेक कळमकर आणि कराडे साहेब सावेडीतले, असे सगळेच प्रमुख पाहुणे दर्ग्यावर आले. आणि माझे मोठे बंधू महबूब मिल्लत चकलंबा शरीफ दर्ग्याचे सज्जादा हे कार्यक्रमचे अध्यक्ष म्हणून इथं होते. तसेच राजू सेठ आणि देशासाठी प्रार्थना करण्यात आलेली आहे. देशातली जे व्यवस्था झालेली आहे आज, ह्या सगळ्या जे धर्म धर्ममध्ये भांडणं चाललेले आहे, याच्यात सगळे देशासाठी प्रार्थना करण्यात आलेली आहे. शांती, आमच्या देशात शांती, जाती सलोखा राहावा अशी बाबाची इथं विनंती करण्यात आलेली आहे, तिथं प्रार्थना करण्यात आलेली आहे. आणि मी सय्यद साबीर अली सज्जादा सय्यद हाजी हमीदुद्दीन रहमतुल्लाह आले, हे जेवढे लोक आले माझ्याकडं, हे सगळ्यांचा मी आभारी आहे. आणि आम्ही स्वतः दर्ग्यावर प्रार्थना केलं का आमच्या देशात शांती राहावा, हेच आमचे नम्र. नमस्कार.
N T V news Marathi, Ahmednagar.